वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड येथील शरद सोहनी यांच्या योगीराज मंगल कार्यालय येथे कडगंची तालुका आळंद जिल्हा गुलबर्गा राज्य कर्नाटक येथील नृसिंह सरस्वती दत्तगुरूंचा दुसरा अवतार यांच्या गुरुचरित्र लेखक सायंदेव यांना पूजेसाठी दिलेल्या पादुका पूजनासाठी आणण्यात आल्या. तरी चार डिसेंबर ते सहा डिसेंबर या वेळेमध्ये पवमान यागाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचप्रमाणे सहा डिसेंबर रोजी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तालुक्यासह शहरातील भाविकांनी मोठ्या संख्येने यावेळी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ देखील घेतला.
आत्ता आपण आहोत शरद सोनी यांच्या अ, योगीराज मंगल मंगल कार्यालयात. तिथे दत्तगुरूंच्या श्रीपाद श्री वल्लभ महाराजांच्या पादुका आलेल्या आहेत, सद्गुरूंच्या पादुका आलेल्या आहेत. दरवर्षीला दरवर्षी या पादुका येतात. दरवर्षी खेडवासीय दत्तभक्त या सगळ्याचा लाभ घेत असतात. इथे महाप्रसाद अ, चालू असतो आणि याचं सगळं आयोजन करणारे स्वतः शरद काका आहेत. कर्नाटकवरून आलेले पुजारी आपल्याकडे आहेत. आपण त्यांना अ, ट्रस्टीचे जे अ, सदस्य आहेत ते आहेत. काका नमस्कार, क्या बताएंगे आप?
ये कड़गंची क्षेत्र जो है, श्री सायन देव दत्त क्षेत्र कड़गंची, इसका उल्लेख गुरुचरित्र का तेरहवां अध्याय में दिया गया है. नरसिंह सरस्वती को सायन देव ने अपना पहचान दिया है. गोत्र आपले कौंडिन्य आपस्तंभ शाखेसी नाम म्हणजे सायन देव असे वासस्थळ आपले कड़गंची से. ये पादुका वो कड़गंची से आया हुआ है. ये पादुका ऐसा वाला है, उस समय नरसिंह सरस्वती ने सायन देव को पूजा के लिए दिया हुआ और सायन देव ने पूजा किया हुआ और सायन देव का ही पांचवा संतति ने गुरुचरित्र लिखा सरस्वती गंगाधर. ऐसा पवित्र स्थान कड़गंची कर्नाटक राज्य में अक्कलकोट से बासठ किलोमीटर और गाणगापुर के पहले पैंतालीस किलोमीटर. इतना सुंदर मूर्ति है, अप्रतिम सुंदर.
खेड़ के कोई यहाँ भक्त आए तो उनको रहने की वगैरह कुछ सोय है क्या?
रहने का, प्रसाद का, पूजा पाठ का सभी सुविधाएं हैं.
और उधर पूजा करने को हम बोले तो हो सकती है क्या पूजा?
आप खुद कर सकता है, वैसा व्यवस्था रखा है.
आत्ता खरोखरच त्यांनी आपल्याला छान माहिती दिली. इथले आयोजक आहेत, दरवर्षी सडे असते दत्त महाराजांची सेवा करणारे शरद काका आहेत, शरद काका सोनी. आपण त्यांना विचारूया. काका नमस्कार, दीपवाहिनीत स्वागत आहे. अनेक भक्तगण इथे येत आहेत, दर्शन घेत आहेत, महाप्रसाद घेत आहेत. तुम्ही सडे हस्ते मदत करत असता, काय सांगाल?
मी मदत करत नाही, स्वामी आमच्याकडून करून घेता, आम्ही त्यांचे भक्त आहोत. एक हौसेने हा कार्यक्रम आम्ही करतो खेडवासियांना, त्या निमित्ताने देवाचं दर्शन व्हावं. आपण सगळे त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, त्याच्याकरता मग स्वामी आपल्या दारी आहेत, प्रत्येकाने यावं, त्यांचं दर्शन घ्यावं हा मनोदय आहे.
चार दिनांक चार पाच सहा असे तीन दिवस इथे हा अ, पादुकांचा कार्यक्रम होता. तीन दिवस कशा पद्धतीने आपण काय काय आयोजन केलेलं सांगा ना.
प्रथमतः चार तारखेला पादुका ज्यावेळी आल्या त्यावेळी आम्ही स्वरूपनगरवरनं त्या पादुका मिरवणुकीने आम्ही आमच्या घरी आणल्या. आणल्यानंतर या ठिकाणी आम्ही पवमान यागाचा म्हणजेच विष्णुरूप असं ते आहे, तर त्या पवमान यागाचं आयोजन केलं होतं. ते दोन दिवस आयोजन झालं. आज तिसऱ्या दिवशी ह्या पादुका आहेत, त्या निमित्ताने स्थानिक लोकांना त्या सद्गुरूंचा प्रसाद मिळावा म्हणून महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
जास्तीत जास्त इथल्या लोकांना दर्शन व्हावं, जेणेकरून कर्नाटकमध्ये कर्नाटक राज्यात जायला शक्य होत नाही अशा भक्तगणांना ह्या पादुकांचा लाभ व्हावा, एवढंच एक ही सेवा मनात ठेवून शरद काका सोनी गेले अनेक वर्ष ही सेवा बजावत आहेत. त्यामुळे मी दीपवाहिनीतर्फे हे शरद काका तुम्हाला खूप सारे धन्यवाद देतो, कारण स्वामी भक्तांसाठी करत असलेली सेवा ही मोठी आहे आणि अशीच सेवा घडो अशीच मी दत्तचरणी प्रार्थना करतो आणि सगळ्या खेडवासियांना आव्हान करतो की शरद काकांकडे अशीच सेवा घडावी.
धन्यवाद.
धन्यवाद.